तुम्ही टॅक्स वाचवायचा विचार करत आहात? चांगली बातमी आहे. योग्य नियोजन केल्यास तुम्ही हजारो रुपये वाचवू शकता. चला जाणून घेऊया कर बचत करण्याच्या काही टिप्स. 80C अंतर्गत कर बचत कशी करायची ते जाणून घेऊ. PPF, सार्वजनिक भविष्य निर्वाह निधी. दीर्घकालीन सुरक्षित गुंतवणूक, 1.5 लाखापर्यंत कर सवलत मिळते. ELSS mutual fund, फक्त 3 वर्षाचा लॉक इन कालावधी आणि कर बचतीसाठी उत्तम पर्याय. NSC, राष्ट्रीय बचत प्रमाणपत्र, कमी जोखमीची गुंतवणूक जी व्याजासह कर सवलत देते. Sukanya समृद्धी योजना, मुलीच्या भविष्यासाठी सर्वोत्तम योजना, 1.5 लाखांपर्यंत कर बचत मिळते. EPF, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, कामगारांसाठी हमी परतावा आणि कर सवलत. जीवन विमा प्रीमियम, जीवन विम्याच्या प्रीमियम देखील 80C अंतर्गत टॅक्स सेव्हिंगमध्ये समाविष्ट होतात. 80D अंतर्गत हेल्थ इन्शुरन्सवर कर सवलत. हेल्थ इन्शुरन्स प्रीमियम, वैयक्तिक आरोग्य विम्यावर 25,000पर्यंत तर ज्येष्ठ नागरिकांसाठी 50,000पर्यंत कर सवलत मिळते. गृहकर्ज आणि भाड्याने राहणाऱ्यांसाठी कर सवलत. गृहकर्ज व्याज, कलम 24B अंतर्गत गृहकर्जाच्या व्याजावर वार्षिक 2 लाखापर्यंत टॅक्स बचत मिळते. गृहकर्जाच्या मूळ रकमेसाठी 80C अंतर्गत कर सवलत मिळते. HRA म्हणजेच गृहभाडे भत्ता सूट, भाड्याने राहणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी कलम 10(13A अंतर्गत कर सवलत मिळते. निवृत्ती आणि दीर्घकालीन गुंतवणुकीवरील कर बचत. NPS, राष्ट्रीय निवृत्ती योजना, 50,000 अतिरिक्त कर सवलत 80CCD 1B अंतर्गत. SCSS, ज्येष्ठ नागरिक बचत योजना, ज्येष्ठ नागरिकांसाठी 80C अंतर्गत उत्तम कर बचत पर्याय. व्यावसायिक आणि इतर कर बचतीचे पर्याय. शैक्षणिक कर्जावरील व्याज, 80E अंतर्गत शैक्षणिक कर्जावरील व्याजावर पूर्ण कर सवलत. दान आणि CSR योगदान, 80G अंतर्गत सामाजिक कार्यासाठी दिलेल्या देणगीवर कर सवलत मिळते. Smart गुंतवणुकीने तुम्ही केवळ कर बचतच नाही तर भविष्य सुद्धा सुरक्षित करू शकता. आजच योग्य नियोजन करा आणि कर भरण्याची चिंता टाळा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ इतरांना सुद्धा शेअर करा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.